चला, लग्न सोहळा पार पडलेला आहे. आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम. राहुल डपळे पोलीस पाटील यांच्याकडून लग्नासाठी 151 रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊ द्या. लग्नासाठी आहेर प्रत्येकानं करायचं बरं का. बरं का, लग्नासाठी आहेर सर्वांनी करायचं. इकडे एक परिचय करून द्यायचा राहिला बरं का. मग अशीच करायचा होता परिचय, पण परिचय करून द्यायचा राहिला. बाळा इकडे चल. हा माझा मगाचा पोरग बरं का, माझा पिंट्या. हा, आईचं लग्न चालू आहे, पिंट्या तिकडे संडासला गेला. हरिभक्त परायण महाराष्ट्रातील उत्कृष्ट थोर भारुडकार संतोष महाराज पुजारी यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आलं. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. हा, धन्यवाद, धन्यवाद. बरं का, हा माझा पिंटे बरं का, माझं सोनं, माझं चांदी बरं का पिंट्या, आजपासून हा तुझा पप्पा. हा, हुशार रे, हुशार आहे पोरग. हा, इंग्लिश मीडियमला आहे मावशी. अवघड हुशार ना, सकाळी सकाळी काजू बदाम खातोय. मुलाच्या मावळाचा आयर हरिभक्त परायण चांगदेव महाराज घाडगे यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचा आहेर आलेला. जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद. बरं का हा माझा पिंट्या बरं का मावशी. बघा माझ्या लेकराचं भाग्य बघा किती मोठे. आईच्या लग्नामध्ये पोरग अक्षता टाकायला उभं आहे. लग्न सोहळा पार पडला. यानंतर बाबुराव धोत्रे यांच्याकडून 101 रुपयाचा लग्नासाठी आहेर आला. जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद. आता नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेतील. मुख्यमंत्र्याचे दाजी किती खुश आहेत बघितलं का? त्यांना वाटायला बरं झालं आताच्या पोराची एक होईना, माझं ह्या वयात दुसरं चालू आहे. पण काळजी करू नका बरं का. बरं का, मला फक्त लग्नाचा नाद आहे, नांदायचा नाद नाही. लेडीज फर्स्ट आहे ना.
तसं मारक्या बायलासारखं माझ्याकडे बघायचं नाही, तुम्हाला सांगतो. मला तसं अजिबात जमत नाही बाया. बरं का, घेते नाव ऐका. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मी नाव घेते का. <clears throat> सासू बसली देवळीत देवळी, देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं? काय नाव आहे? बाळ. काय नाव आहे? बाळ. बरं झालं बाई हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या नवऱ्याचं नाव बाळ. काय योगा योगा आलाय पहा. बरं घेते ऐका बरं का बाळासाहेब, ऐका. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे बाळासाहेब गेले संडासला, डुकरनं दिली डुसणी.
हॅलो, आत्ताच आपलं लगीन झालेलं आहे, तर सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा. नवरदेव कसा बी असू द्या, पण नवरी कशी आहे? हा. भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, बायको माझ्या प्रीतीची. सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस, आणि माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
मामा आराध्या सावंत यांच्याकडून 100 रुपयाचा आहेराला धन्यवाद. संत निळोबाराय दिंडी भजनी मंडळ यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं या ठिकाणी आहेराला एकदा जोरदार टाळ्या होत्या. मामा कुठे गेले हो? मामा मामा नवरदेवाला हाना बरं. कशाला म्हैस म्हणतोय मला? तुम्ही म्हणले नवरदेव गरीब आहे. अहो एवढा गरीब असेल असं वाटलं नव्हतं. हा मामा तुम्ही बसा आता खाली, डोक्यावर पदर घ्या.
बरं का? हो, लग्न काय म्हटले मला नवर गवळ्याची म्हैस, गवळ्याची म्हैस. खरं सांगा, म्हशीसारखी दिसते का हो? म्हशीसारखी दिसते का? कोण म्हणलं हो? कोण म्हणले हो? कार तुझ्या रानात का चरायला आलती होय? खुशाल हो म्हणतोय. हा, खुशाल हो म्हणतोय. अहो, म्हशीसारखी दिसते का मी? चष्माला बाबा, चष्मा. खरं सांगा, कशी दिसते मी? दिसते का ना ओमिनी कार? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही क्रेटा कार? दिसते का नाही MG Hector? आणि हे बघा ना आमचं बिना टालीचं ट्रॅक्टर. खोकडा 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 खोकडा. खुशाल मला म्हैस म्हणतात, पण काळजी करू नका, यांच्यापेक्षा वर चढ नाव भारीतलं नाव घेते, कारण भारतीय नारी सबसे भारी. आता यांच्यापेक्षा भारीतलं नाव घेते बरं का, बरं का. काय म्हटले मला? गवळ्याची म्हैस. आला आला रुखवत, रुखवतात होता जिलेबीचा येडा. आला आला रुखवत, रुखवतात होता जिलेबीचा येडा. मी गवळ्याची म्हैस तर आमच्या बाळासाहेबराव पकालीचा रेडा. आता बरं का फिटून फट बरं का. आता भोले बाबाचा कार्यक्रम आहे, देवाचं नाव घेते बरं का. आता मस्तपैकी देवाचं नाव घेते, ऐका. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पाहिला पालखीचा वाडा. पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी. मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा. मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पाहिला जनाबाईचा खेळ. मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास, देवाले आसपास, साधू संतांची केली सेवा. मग गेले महादेवा, महादेवात वाहिला बळी. मग झाली जगन्नाथाची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ. मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होतं लसूण. बर का, केरबरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या बाळासाहेबरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून. हळदरे वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदोले उठा. चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
अरे चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
अरे चला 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 लग्नाला माझ्या,
हे चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या.